रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूरमध्ये ग्रामदैवत श्रीदेव बेताळ, श्रीदेव चव्हाटा, श्रीदेव हुंबरदेव तसंच मधलावाडा मांडावरची जैतापूरची गाव होळी मोठ्या उत्साहात पार पडली. येत्या चोवीस मार्चला गावचा पालखी उत्सव आहे. त्यानंतर रोंबाट होऊन या उत्सवाची सांगता होणार आहे. जैतापूर बाजारपेठेतून प्रथम श्री देव चव्हाटा मंदिराची होळी आणि रात्री हुंबरदेवाची होळी साजरी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीदेव वेताळ मंदिराची होळीची फेरी जैतापूर बाजारपेठेमधून मारली जाते आणि पुन्हा मंदिराजवळ येते. संपूर्ण गावाची गाऱ्हाणी त्यावेळी घातली जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळी चार वाजता अक्कलकोट स्वामींची होळी केवळ माजरेकर बंधूच मोठ्या उत्साहात साजरी करतात. अतिशय शिस्तबद्ध होळीचा कार्यक्रम जैतापूर भागात साजरा करण्यात येतो. मुंबईकर चाकरमानी होळी या उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात येत असल्यानं जैतापूर परिसराच्या भागात भाविकांची मोठी गर्दी असते. श्रीदेव वेताळ मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश माजरेकर, महेश माजरेकर, सचिव सुमन मेळेकर, प्रकाश मेळेकर, पद्मनाभ माजरेकर, मनोहर पावसकर, सचिन नारकर, शैलेंद्र माजरेकर, बाप्पा लाड, श्रीमती शैलजा माजरेकर, सौ रेखा कोंडेकर, सौ दीपा माजरेकर, श्रीमती मंगल मयेकर, पुजारी कांचन पालकर, बाप्पल पारकर यांनी या उत्सवासाठी चोख व्यवस्था केली होती. जैतापूरमधील पालखी उत्सव दिनांक चोवीस मार्च रोजी सुरू होणार असून पुन्हा या सोहळ्याला भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करणार हे निश्चित. तसंच रोंबाट कार्यक्रम संपल्यानंतर पालखी उत्सवाची सांगता होऊन शिंपणे हा एक दिवसाचा कार्यक्रम साजरा होतो. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.